तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद परिसरातील रस्ते कामांमध्ये बोगस कामाचा पर्दाफाश. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यासह इतर जिल्ह्यांमध्ये रस्ते कामांमध्ये प्रचंड अनियमितता समोर येत आहे. जळगाव ते जामोद रोड व उत्तर ठाणा रोडचे काम तीन वर्षांपूर्वी पूर्ण झाले होते. मात्र या कामांमध्ये बोगस सामग्री वापरण्यामुळे रस्ता एका वर्षातच खराब झाला होता. गिट्टीच्या हलक्या दर्जाचा वापर आणि काळ्या मातीने रुंदीकरण. सध्या दुसरा फाटा ते चारठाणा या रस्त्याचे काम सुरू आहे. या कामात ठेकेदारांनी हलक्या दर्जाच्या गिट्टीचा वापर करून रस्त्याचे मजबूतीकरण केले जात आहे. इतकेच नव्हे तर आजूबाजूची काळी माती टाकून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येत असल्याचे स्थानिकांचे निरीक्षण आहे. जळगाव उन्नतीचा बातमीदार अहवाल ठरतो सत्य. यापूर्वी जळगाव उन्नतीने या निष्कृष्ट कामांबाबत बातमी प्रकाशित केली होती, ज्याची सत्यता आता समोर आली आहे. खराब कामामुळे सार्वजनिक निधीचा दुरुपयोग होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. भ्रष्टाचाराला आळा कोण घालणार? मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजना आणि पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत होणाऱ्या या कामांमध्ये भ्रष्टाचाराचा भडका उडाला आहे. संबंधित अधिकारी व ठेकेदार मालामाल होत असताना सरकार मात्र या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. स्थानिकांची मागणी आणि प्रशासनाचे मौन. स्थानिकांनी या रस्ते कामांच्या चौकशीची मागणी केली आहे. प्रशासनाने तातडीने योग्य तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. जनतेचा पैसा वाया जाण्यापासून वाचवण्यासाठी आता ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. सार्वजनिक सुविधा की भ्रष्टाचाराचे जाळे. रस्ते कामांच्या या प्रकरणाने सार्वजनिक सुविधांवरील विश्वासाला धक्का बसला आहे. प्रशासनाने या भ्रष्टाचाराला आळा घालून जनतेचा विश्वास पुनर्स्थापित करावा अशी मागणी जोर धरत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.